नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये. आता आपण आलो तारापूर औद्योगिक क्षेत्रातील एम पी सी बी एक व दोन या कार्यालयासमोर. माझ्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, एअर पोल्युशनची गाडी आहे. ती कित्येक दिवसापासून इथे उभी आहे. याचा कुठलाही काम वापर, या एअर पोल्युशनचा कुठलाही वापर इकडे होत नाही आहे. ही गाडी कित्येक दिवसापासून बंद आहे. इंडस्ट्रीवाले मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषण सोडतात, पण तर ह्याच्याकडे या गाडीनी कोणत्याही प्रकारची तपासणी होत नाही. तुम्ही बघू शकता कशी प्रकारची गाडी कित्येक दिवसापासून बंद बंद स्थिती अवस्थेत इथे आहे. भ्रष्टाचार जिंकला, शिष्टाचार हरला. याचे कारण असे की गेल्या सहा महिन्यापासून आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातील भ्रष्टाचार अधिकारी विरोधात लढा देत आहोत. मात्र आम्हाला या लढ्याला आम्हाला स्थानिक नेते आणि पत्रकार, यातील जे स्थानिक पत्रकार आहेत यांनी काही सह- सहकार्य केले नाही. त्यामुळे आम्हाला काही यांची बदली करण्यास आम्हाला यश आले नाही. कारण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार भ्रष्टाचार आहे. येथील जे प्र सदस्य सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सदस्य सचिव अविनाश ढाकणे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी किरण हसनबीस या अधिकाऱ्याच्या या उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे यांना सहकार्य सह- सहकार्य आहे, यांना आशीर्वाद आहे. त्यामुळे यांची काही बदली झाली नाही आहे. कारण हे सर्व मी आपण दोघे भाऊ भाऊ सर्व मिळून सा साखर खाऊ असे प्रकार सध्या M P C B car M P C B कार्यालयामध्ये चालते. मित्रांनो, आता दहा दिवसानंतर दिवाळी आहे. या दिवाळीमध्ये करोडोचा भ्रष्टाचार, आर्थिक देवाणघेवाण या कार्यालयामध्ये होणार आहे. आता आपला ब बोईसरमधील, पालघरमधील जे लाचलुचपत खातं आहे पालघर, हे याकडे या विभाग या एम पी सी बी विभागाकडे लक्ष देणार का? कारण या एम पी सी बी कार्यालयामध्ये या दिवाळीमध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे दिवाळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालय तारापूर एक दोनमध्ये या दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण, लाखो रुपयाचे देवाणघेवाण होणार आहे. काही गिफ्ट दिवाण गिफ्टच्या नावा माध्यमातून या काही नावानी इथे ब- देवाणघेवाण होणार आहेत. कारण आता राजू वसावे यांनी नवीन नियम काढलेला आहे की सकाळी एक ते दोन त्या दरम्यान कोणाला ते भेटत नाही, तीन ते पाचच्या दरम्यान भेटतात. पत्रकार असो या कोण ग्रामस्थ असो, त्यांना भेटण्याची वेळ तीन ते पाच दिलेली आहे. आणि साडे अकरा ते दोनच्या दरम्यान हे सर्व दलाल लोक, भ्रष्टाचारी उद्योजक लोक हे इकडे येऊन बसतात आणि ह्यांना हे वेळ दिली, ह्यांना कोणतेही बंधन नाही आहे. काही पत्रकार आहेत ते दलाल बनलेले आहेत, जे ह्याची वसुली करतात राजू वसावेची. जे सामाजिक कार्यकर्ते आहेत काही, ते पण राजू वसुलीची वसुली करतात. यांची चौकशी झाली पाहिजे. कारण हे दबाव आणून यांच्याकडून कामं करून घेतात, अनलिगल कामं करून घेतात आणि राजू वसावे त्यांची कामं करून देतो. असे काही माझे म्हणणे नाही, काही ग्रामस्थाचे म्हणणे आहेत. आज इथे राजू वसावे, उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे यांची तक्रार ग्रामस्थांनी केली, पत्रकारांनी केली, जिल्हाधिकाऱ्यांनी केले, पालकमंत्र्यांनी केले आणि मुख्यमंत्र्याकडे बी यांची तक्रार केली आहे. तरीसुद्धा त्यांच्यावर कुठलीही का प्रकारची कारवाई झाली नाही. कारण असे आम्हाला कळले की येथील एक स्थानिक आमदार आहे जो राजीव वसावेला सहकार्य करतो, तो त्याची बदली होऊन देत नाही. आता ह्या- याची बदली होऊन देत नाही कारण का? कारण त्याच्याही काहीतरी साटेलोटे असू शकते, त्यामुळे याची बदली होत नाही, असे काही ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आता आपण बघूया की लाचलुचपत खातं या एम पी सी बीच्या अधिकाऱ्यावरती या दिवाळीला कारवाई करते की त्यांना आशीर्वाद देते.